लिलाबाई मालुसरे यांना विनंती करेन की त्यांनी दोन शुभेच्छा पण थोडक्यात थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे.
सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. सर्व कवींना माझा मानाचा नमस्कार. तसेच माझे जावई तसेच माझे जावई जावई कवी श्याम बैसाणे श्याम पुस्तक प्रकाशन आहे ते त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. अभिलाषा हे पुस्तक प्रकाशित कर करण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले आहे. हे पुस्तक लिहिताना हे पुस्तक छापताना त्यांनी त्यांची आई वडिलांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांनी त्यांच्या आई वडिलांची खूप सेवा केली आहे. त्यांचे त्याचेच फळ त्यांना मिळाले आहे त्या मिळाले आहे. त्यांनी त्यांच्या आईबद्दल खूप चांगले लिहिले आहे. जशी त्यांची आई म्हणजेच मोगऱ्याची कळी, खळखळता वाहणारा झरा आणि हसरा चेहरा अशीच अशीच होती त्यांची आई. बरीच उदाहरणे त्यांनी त्यांच्या आईबद्दल लिहिली आहेत. श्याम बैसाणे यांना त्यांच्या भाग्याने थोर आई वडील मिळाले होते. आई देह देते, मनही देते. जन जन्मास घालणारी तीच आई व ज्ञान देणारी तीच आई ज्ञान देणारी तीच आई. तरी असाच मुलगा सर्वांना लाभो व असेच जावई सर्वांना लाभो ही माझी ईश्वरचरणी नम्र विनंती. जय महाराष्ट्र.
धन्यवाद आई. आता मला कळलं की बैसाणे सर यांना सासूरवाडी का आवडते. <laughs>